नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
विद्युत पुरवठा करणारे कुजलेले खांब व वाकलेले खांब काढून टाकून नवीन खांब बसवून केबल टाकावे, तसेच धारखेड येथील शेतीमधील लोंबकळलेल्या तारा आणि खांब बदलण्याची मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने परभणी जिल्ह्यातील गंगाखेड महावितरणचे कार्य उपकार्यकारी अभियंता बाबुराव गुडे सर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. विद्युत खांब इतके वाकलेले आहेत की ते खांब कधीही जमिनीवर पडू शकतात व मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तसेच गंगाखेड तालुक्यातील ग्रामीण भागात बारा ते चौदा तास लाईटचा पत्ता नसतो, ते तेवढी लाईट सुरळीत करावी आदी मागण्यांचे निवेदन उपकार्यकारी अभियंता बाबुरावजी गुडे सर यांच्याकडे केली आहे. या निवेदनावर अखिल भारतीय ग्राहक पंचायततर्फे परभणी शाखेतर्फे परभणी जिल्हा उपाध्यक्ष सोपानराव टोले सर, गंगाखेड तालुका सचिव सय्यद ताजुद्दीन, गंगाखेड शहर अध्यक्ष अभिजित पुरनाळे सर, गंगाखेड कोषाध्यक्ष तालुका कोषाध्यक्ष शेख महमूद पत्रकार व सर्व सदस्य ग्राहक अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सर्व सदस्य यांनी सहीनिशी निवेदन दिलेले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.